परी पहा मित्रांनो, रडते आहे का?
गप्प बसा ना.
नक रडू आलं, नक रडू बा, ऐ बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. 9:30 वाजले. तर मी मित्रांनो सावरगावला येले, परीच्या गावाला येले. मी कालच आलो होतो. आम्ही काल पाचवी होती ना, तर पाचवीला आलतो. त्याच्यानंतर सगळे पण आलते, मम्मी ते सगळे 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 आपली जेवढी फॅमिली पूर्ण फार बागुलांची सगळी फॅमिली आलती, दाद्यान ते सगळे, फक्त बोऱ्यान तेच नाही आले मित्रांनो. बोऱ्या मी थोडा नाराज आहे मित्रांनो, कारण त्यात यावं लागत होतं, जाऊ त्याला नाही यायचं मित्रांनो. जाऊ त्याची मम्मी ते होती, बाकी काही जण नव्हती, ते पण आपल्या लक्षात राहते मित्रांनो सगळेजण कोण कोण नव्हते. परिचय लागले दुखायला आणि त्याच्या तनुल्याला पण रात्री ताप आला होता यार मित्रांनो, त्याच्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम झाला. परी म्हणती का मग आता इथं कसं करायचं, कसं करू, कारण मंगू पण जाणार मित्रांनो घरी, मग तिचं करायला कोणी नाही राहणार. आणि चिव तर काय, चिवचं ऑलरेडी तिचं दुखत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ती काही करू शकत नाही. त्याच्यामुळे मग मम्मीचा फोन आला होता सकाळीच, मम्मी म्हणे का तिला इकडे घेऊन ये, इकडे करू म्हणे आपण. कारण मग कसं आहे मित्रांनो, परीला उठता येत नाही, बसता येत नाही, काय करा, माझं डोकं पण चालत नाही यार मित्रांनो. बरं ती आजारी पडली यार मित्रांनो, तिच्यामुळे बरं पोरगं आजारी पडायला बसले, परत तनुला आजारी पडायला बसले, सगळं सगळं प्रॉब्लेमच व्हायला बसलाय. काय होतंय काय नाही मग मित्रांनो, तुम्हाला कळणच पुढं. चला मित्रांनो, परीला विचारलं, ती म्हणली जाऊ मग काय. त्याच्यामुळे मग पप्पा त्यांना फोन केलता, ते येऊ राहिले गाडी घेऊन. तोंड धुतो मी सध्या, काय ब्रश आलं नाही, हातानेच घासावं लागेल ती. ब्रश वगैरे करू, परीचा आवरत तोपर्यंत मग बॅग वगैरे भरू सगळ्या, मग पप्पा ते येतील तोपर्यंत दात दात दवाखाना करू आणि मग त्याच्यानंतर जाऊ घरी. परत मला कारखान्यावरून फोन येऊ राहिले मित्रांनो, मला कामाला जायचं, काही सारे झटीचे. अय तनल्या, तुला यायचं ना घरी? आवरलं ना सगळं, भरलं का व्यवस्थित? चलो मग काय.
सांभाळू लागशाल ना.
हां मग त्याला काय, डेला नाईटला मी कामाला जाणार, डेला सांभाळू लागणार. काय देऊ?
द्या तिला एक घोट.
एक गोट देऊ? आई कोण पाहतला रे?
तनुश्री कर ना अगं, किती दिवस झाले शी नाही केली, काल नाही केली ना.
बरं मग पटापटा आवरा, चला इथलीच गाडी घेऊन जाऊ याच्यात मग पटकन नाही का. चला मित्रांनो, आवरले आमचं, तनुचा आवरले. तनुने पा एकदम मस्त बघी <laughs> लाज बोल, पिवळा ड्रेस घातलाय. आणि त्याच्यानंतर हे दाखव ना बाबा, हे डोक्याला काय लावलंय तिनं? चापे चापे मित्रांनो, पण लय क्यूट दिसतंय रे. <laughs> चला इथलीच गाडी पाहिली मित्रांनो, तिकडली गाडी ना ती नाही बोलावली, त्या त्या दिवशी होती का ती गाडी, पर्यंत त्यांना तिकडून संगमनेरवरून आणायला तीच गाडी घेतली, कारण तिथून परत इकडे यायचं आणि मग इथून तिकडे जायचं, त्यापेक्षा इथून तिकडे जाऊ. आता आवरले आमचं, इथून जाऊन पहिल्यांदा फाट्यावर थांबायचं, आम्हाला दवाखाना करायचा आहे पहिला. ते तनुले तापलं होतं रात्री, पण आता ठीक आहे व्यवस्थित आहे. परी आवरून राहिली तिचं, तिचं आवरलं का मग लगेच निघायचं आहे आम्हाला, आहे ना बाबा? आपल्याला जायचंय कवठे मला कपूरला. कुठं जायचंय?
फुया.
कौला. मित्रांनो आपला ब्लॉग अजून सोडला नाही यार मी, इथं नेटवर्कच नाही यार मित्रांनो, 4G इथं फुल चालत नाही, त्याच्यामुळे ते अपलोड होत नाही. ब्लॉग तर आला आपला, अपलोड करून दिला मस्त बाकी. आजचं पण काय खाडं झालं नाही मित्रांनो, थोडा लेट झाला, थोडासा सांभाळून घ्या. बट चाललोय आता, बरीच आवरत नाही बघू, मम्मीचं आवरलं का नाही बघा, आपल्याला निघायचं. हा नको ते तिकडे, अरे चाप राहिला, थांब मी येत थांब.
बाई.
तिथं चाप राहिला मित्रांनो इथं, तिचं किती द्या माझा चाप राहिला तर. चलो मम्मीला म्हणा चला, म्हणा चला जाऊ. तुला नाही यायचं का?
नाही.
जायचं आहे आपल्याला.
नाही.
निघलो मित्रांनो आम्ही आता. इकडे परीचं आवरले, ए चला तुला म्हणा चल.
फाट्यावर बसलो मित्रांनो, उतरा उतरा. हॉस्पिटलमध्ये आलो मित्रांनो, इथं चैतन्य क्लिनिक. हे पाहिलं पाहिलं नाही मित्रांनो, तिनं ना माझा आणलाय. मला म्हणे फ्रुटी नाही तर माझाच आण. हे माझा आहे नाही फ्रुटी फ्रुटी. आता फ्रुटी वगैरे पिऊ. परी ते गेले इकडे दवाखान्यात आतमध्ये. इथं डॉक्टर आहे मित्रांनो, काय सांगताय काय माहिती परीला. आलो घरी.
म्हणून दादू तुला म्हणत रात्री चाल माझ्या संग आली नाही तू. आंघोळ माझ्या बाबाला बाई.
ओय अरे कुठं आली बाई? बाबा झोपा आलाय त्याला, झोपा खेळायला लागला ना तुला लगेच भांडे कुंडे असं लागत आहे ना तुला भांडे कुंडे खेळायला. मित्रांनो कशी खेळायला लागली माहिती का, भांडे कुंडे पाहिलं का? आले आले लगेच तिला असं लागत मोकळं मोकळं खेळायला, एकटी आणि एकटी बस. बाळाचा रडायचा आवाज यायला लागला बा, त्याला आंघोळ घालून राहील ना. चिकन घेऊन आले, बट बराच वेळ झाला चिकन घेऊन येऊन आणि शिजलं इथं. मम्मीने लावलं तिथे शिजायला पाहुण्यांना, त्यांना थांबून धरले. त्यांना म्हणलं थांबा चिकन वगैरे खाऊन जा. बट मम्मीने आपल्याला टेस्ट करायला लागले मित्रांनो, आपण टेस्ट करून बघू. हाय बरं आहे, बट विषय असा आहे मित्रांनो, ते ना फ्रीजमध्ये होतं त्याच्यामुळे थोडंसं वेगळंच लागत आहे. त्यामुळे मित्रांनो ना काय झालंय काय माहिती, त्याला एका माणसाला डायरेक्ट उभंच करते. आता इथं खेळायला लागले तरी पण पा उभंच राहा म्हणते मला. पप्पा ते गेले गाडी घेऊन मित्रांनो तिकडं मळ्यामध्ये, तिथं आपल्या याचा सरपण आहे ना, लिंबाचा सरपण, लिंबाचा सरपण आणायला गेली. म्हणे 1-2 लाकडं घेऊन येतो मी गाडीमध्ये. आता मम्मी ते म्हणले इकडे घेऊन या. आता मम्मीला किती त्रास आहे मित्रांनो पहा बरं. आता मम्मी स्वयंपाक करू राहिली, तिचंही पण करायचं, पाहुणे रावण्यांचं करायचं, आमचंही करायचं, सगळ्यांचंच करायचं. किती राड आहे बरं, अवघडच आहे यार. पप्पांनी आले हे घेऊन, लाकडं घेऊन. जेवण वगैरे झाले आणि पाहुणे सगळे गेले आमची. मंगू आली होती, मंगू पण गेली. ही पण रडायला लागली आणि मंगू रडायला लागली, दोघे रडायला लागले. त्याच्यात हे पण मागं लागले, हे म्हणायचं मला नेलं नाही, तिनं मला नेलं नाही, ही रडायला लागली होती. काय तनले तू रडायला लागला का?
नाही माझं होते ना मी.
अय माईक माईक अंडरवेअर बनेल कुठं टाकलं? याच्यातलं कुठं टाकलं? हा हे का? हा याच्यात आहे ना मा. तरी काय मित्रांनो रडते आहे का?
गप्प बसा ना.
काऊन रडते मग आता? रडायला काय आता, मी आणि मी नाही का इथं? बट मित्रांनो खरे रडाय येते मित्रांनो, नक रडू आले, नक रडू बा, ऐ बा. ती पोरगी पोरगी उतरायला आली. खरं आहे मित्रांनो, रडायला येतेच मित्रांनो, लय अवघड आहे. काय विषय माहिती का, आमची खरंच आमचं लय धावपळ झाली मित्रांनो, इकडून तिकडं तिकडून इकडं. मला तर असं कधी काय असं वाटलं की चायला कोणीच कोणच नाही, <laughs> आपलं कोणीच नाही, मला असं वाटलं डायरेक्ट. मला रडायला आलते यार मागाशी मित्रांनो, लय वाईट वाटलं, इथून वाईट वाटले. जाऊ दे चला, आपले दिवस तसे आलेले, त्याच्यामुळे मग आपण लोड नाही घ्यायचा मित्रांनो जास्त. परीच्या मनात कसं वाटत असेल मित्रांनो, तिचे किती हाल झाले माहिती का मित्रांनो, इथून तिथं तिथून इथं परत. आम्ही 5 दिवसात आलो मित्रांनो घरी, दवाखान्यातून त्यांच्या घरी गेलो, तिथून परत 5 दिवसात परत इकडं आलो. 5 दिवसामध्ये मला यांना इकडं आणावं लागले बाळाला, बाहेर बाळाला घेऊन. काही गोष्टी होत्या चांगल्यासाठी होत्या. काय बाळा आता इथं एवढा पसारा आवरायचा, एवढा पसारा आवरतो मित्रांनो, याच्यावर लय पण राडा करून ठेवलाय.
या बुट्टीनं थोडा राडा क्लिअर करू आणि त्याच्यानंतर हे पण व्यवस्थित ठेवू. परीला इकडे मस्त पैकी खाट लावली, ह्या साईडला लावली मित्रांनो, या इकडे लावली खाट मित्रांनो. आम्ही आधी इथंच लावली होती मित्रांनो पाठीमागं, पण इकडलं काय होते ऊन पडतं ना, त्याच्यामुळे मग थोडा प्रॉब्लेम होते पिल्लूला, छोट्या बाळाला. भेटतो तुम्हाला थोडा वेळ, एवढं क्लीन करतो फटाकशीर आणि मग भेटतो. चला मित्रांनो, आवर सावर झाली मस्तपैकी, जिकडे तिकडे ठेवून दिले सारे बॅग वगैरे इकडे ठेवले. त्याच्यानंतर एवढं धुणं निघलंय मित्रांनो, डायरेक्ट पाहा ना किती धुणं आहे, एवढं धुवायचंय सारं सारं याचंच आहे. हे झाडून वगैरे घेतले मस्तपैकी. आता बाहेर दिसायला लागले तोंडाने परत घाण केली मित्रांनो, तिला टाइमच नाही लागत घाण करायला. आता किती वाजले माहिती का? एक मिनिट पाहू बरं का आपण, मला माहित नाही. अरे बापरे, 6 वाजले मित्रांनो. तनुने ते इकडे बाहेर आहे, अबे इकडे मम्मी ते तनुने ते पातल्यात पाणी नाही बा, एवढं जाळ करून दिलंय मित्रांनो. परीला आर पाहिजे ना, त्याच्यामुळं काय लटकते काय कळत नाही. चला मित्रांनो, 7:30 वाजले आणि माझं जेवण मागाशी झालं होतं, ते पाहुण्यांबरोबरच केलं तुम्ही. आणि आता जायचं कामावर. तर काय आता मी मित्रांनो बोलायला भरपूर आहे काही गोष्टी, पण काही गोष्टी बोलूशी वाटत नाही मित्रांनो. आमच्या भोवती खरंच इतक्या इतक्या वाईट गोष्टी चालू आहे ना, म्हणजे विचार करू शकत नाही मित्रांनो. खरंच या जगात आहे ना मित्रांनो, खरंच लय अवघड आहे यार जगायचं म्हणल्यानंतर. परीला मित्रांनो मी तिकून 3 दिवस तर काही ती हॉस्पिटलमध्ये होती, तिथून तिला हॉस्पिटलमधून तिकडं नेलं, तिथून तिथं 2 दिवस राहिले तिच्या माहेरी, तिथून लगेच इकडे आणलं. अक्षरशः मित्रांनो आम्हाला दोघांना फार रडायला यायचं माहिती आहे काही गोष्टी आठवून, किती हाल आहे यार तिची. तिनं काय काय करावं मित्रांनो, कसं कसं करावं, सगळ्याच गोष्टीला लय अवघड आहे यार. तर चला आता आपला ब्लॉग आहे ना मित्रांनो इथं एंड करू. याच्यानंतर मला कामाला जायचं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पोहोचलो बघा आपण, रडायचं नाही, रडायचं नाही.